वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिष्टचिंतन. आमच्या कारखान्याच्या प्रगतीचे शिल्पकार माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले व निपाणीचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे चिरंजीव व जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष, चिकोडी जिल्ह्याचे युवा नेते, बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅग्नम टफ इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक माननीय श्री बसवराज प्रसाद जोल्ले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन श्री मलगोंडा पिरगोंडा पाटील जत्राट, व्हाईस चेअरमन श्री पवनकुमार महावीर पाटील मांगूर, संचालक श्री आप्पासाहेब शिवराम जोल्ले एकसंबा, श्री विश्वनाथ सदाशिव कमते खडकलाट, श्री अविनाश अण्णासाहेब पाटील नांगनूर, श्री राम गोंडा बाळगोंडा पाटील जनवाड, श्री सुकुमार बाबूराव पाटील बुदिहाळकर बुदिहाळ, श्री समित बाबासाहेब सासने पडलीहाळ, श्री जयकुमार अप्पासाहेब खोत शमनेवाडी, श्री प्रकाश राजाराम शिंदे भिवशी, श्री जयवंत गंगाराम भाटले निपाणी, श्री रमेश महादेव पाटील खेमन्ना बेनाडी, श्री रावसाहेब दत्तू फराळे अक्कोळ, श्री शरद बाळासाहेब जंगटे बोरगाव, श्री विनायक रामगोंडा पाटील रामपूर, श्री सुहास सिद्धराम गुगे अक्कोळ, संचालिका सौ गीता सुनील पाटील निपाणी, संचालिका सौ वैशाली किरण निकाडे कुर्ली, श्री श्रीकांत चुडप्पा बन्ने गळतगा, श्री राजेंद्र शांतीलाल शाह निपाणी, श्री महालिंग शिवपुत्रप्पा कोठीवाले निपाणी, श्री बाळासाहेब अण्णासाहेब कदम ममदापूर, कार्यकारी संचालक श्री आप्पासाहेब शिरगावे, सर्व संचालक, सभासद, ऊस उत्पादक व कर्मचारी वर्ग. श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी, मल्टीस्टेट, शंकरानंद नगर, निपाणी.